Hello नमस्कार माझ्या सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. मी Gajanan Nayak तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपण मार्गशीर्ष गुरुवाराची पूजा मांडणी कशा प्रकारे करावी किंवा आपण देवीला कशा प्रकारे सजवावे. म्हणजे जो आपण मंगल कलश पूजेमध्ये ठेवत असतो तर त्याला आपण देवीचे स्वरूप कशा प्रकारे देऊ शकतो. आणि त्याचबरोबर जेव्हाही आपण गुरुवारांची मांडणी करतो म्हणजेच पहिल्या गुरुवारी पूजेची मांडणी करतो तर तेव्हा आपल्याला संकल्प करायचा असतो. तर तो संकल्पही आपण कशा प्रकारे करायचा तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. जेव्हाही तुम्ही पूजा मांडणी करता सर्वात पहिल्यांदा तुम्ही ती जागा स्वच्छ पुसून घ्या. म्हणजे जर तुमच्याकडे गोमूत्र असेल तर ते तिथे थोडंसं म्हणजे जिथे तुम्ही पूजा मांडणी करणार असाल तर तिथे पहिल्यांदा तुम्ही गोमूत्र थोडंसं टाकून घ्या आणि त्यानंतर तुम्ही ती जागा स्वच्छ करून घ्या. त्यानंतर तिथे तुम्ही पहिल्यांदा स्वास्तिक काढून घ्या. म्हणजेच तुमच्याकडे जर पांढरे पीठ असेल रांगोळीचे किंवा लाल पीठ असेल तर त्यांनी तुम्ही पहिल्यांदा स्वास्तिक काढून घ्या. स्वास्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्या. त्यानंतर तुम्हाला तिथे म्हणजे चौरंग किंवा पाट यापैकी दोन ऑप्शन असतात आपल्याकडे. म्हणजेच तुम्हाला ज्यावरती पूजा मांडायची आहे चौरंग किंवा पाट, तर हे तुम्हाला जसं ठेवायचं असेल तर तुम्ही तसे ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला त्यावरती पूजा मांडणी करायची असते तर तुम्ही म्हणजे चौरंगावर लाल कलरचेच वस्त्र अंथरा किंवा जर पिवळ्या कलरचे अंथरले तरी चालते. तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही लाल कलरचे वस्त्र अंथरून घ्या. त्यावरती आपल्याला जर तुमच्याकडे जर देवी आईचा फोटो असेल तर तो देखील तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. नाहीतर जर देवी आईची मूर्ती असेल तर ती तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. सर्वात पहिल्यांदा आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचं असतं, कारण आपण जेव्हाही कोणती सेवा करतो तर दीप प्रज्वलनाने आपली सेवा सुरू होते. सर्वात पहिल्यांदा तुम्ही दीप प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर दिव्याची पूजा करून घ्या. त्यानंतर जर तुम्ही देवी आईचा फोटो घेतला असेल म्हणजेच महालक्ष्मी देवीचा जर फोटो असेल तुमच्याकडे तर तो तुम्ही तांदळाच्या राशीवर म्हणजेच थोडीशी तांदळाची रास खाली ठेवा, त्यावरती तुम्ही फोटो ठेवा आणि त्यानंतर फोटोची देखील पूजा करून घ्या. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची असते. म्हणजे जेव्हाही आपण पूजा मांडणी करतो तर सर्वात पहिल्यांदा आपण गणपती बाप्पांची सेवा करतो, त्यानंतर आपल्या पूजेला सुरुवात करत असतो. तर सर्वात पहिल्यांदा तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती देखील पूजेमध्ये ठेवू शकता, नाहीतर गणपती बाप्पांच्या नावाने म्हणजे सुपारी देखील तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. म्हणजे दोन्हीपैकी तुम्ही एक गोष्ट जरी ठेवली तरी चालते. तर गणपती बाप्पांची मूर्ती जर तुम्ही घेत असाल तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करण्यासाठी तुम्ही पंचामृत तयार करून घ्या. म्हणजेच दूध, तूप, दही, साखर आणि मध अशा प्रकारे आपल्याला पंचामृत तयार करून घ्यायचं. आणि त्यानंतर ओम गण गण गणपते नमः, ओम गण गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत गणपती बाप्पांना आपण पाच वेळा पहिल्यांदा पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आणि त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा.
यानंतर नागवेलीची दोन पानं घ्यायची, त्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षता ठेवायच्या, त्यावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं. यानंतर जो गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर ती आपल्याला पाटावरती ठेवून घ्यायची त्या पानांवरती. त्यानंतर गणपती बाप्पांना देखील अष्टगंध लावून घ्या. यानंतर जे धूप वस्त्र आहे तर ते दाखवून घ्या. त्याचबरोबर हरळी किंवा एक लाल फूल जास्वंदाचं ते देखील गणपती बाप्पांना तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही देवी आईची मूर्ती देखील घेतली असेल, म्हणजेच कोणाच्या घर देवघरामध्ये पितळेची किंवा चांदीची देखील मूर्ती असते देवी आईची, तर तिचा देखील आपल्याला अशाच प्रकारे अभिषेक करून घ्यायचा. फक्त जेव्हा आपण अभिषेक करतो तर तेव्हा देवी आईचा जो मंत्र आहे तर तो आपल्याला म्हणायचा आणि त्यानंतर देवी आईचा जो अभिषेक आहे तर तो करून घ्यायचा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हाही आपण गुरुवार म्हणजेच जे मार्गशीर्ष गुरुवार असतात तेव्हा पूजा मांडणी करत असतो तर कलशामध्ये आपल्याला पाच प्रकारचे पानं ठेवायचे असतात, म्हणजेच वेगवेगळ्या झाडांची पानं ठेवायची असतात, तर ती नक्की तुम्ही लावा कळसाला. मी इथे तुम्हाला म्हणजेच व्हिडिओमध्ये देवी आई दिसत असेल तर हे फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ केलेला आहे की आपण कशा प्रकारे देवी आईला सजवू शकतो. तर तुम्ही बघू शकता हा कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीचा मुखवटा आहे. सर्वात पहिल्यांदा म्हणजेच तर तुम्हाला अशा प्रकारे देवी आईला सजवायचं असेल तर पहिल्यांदा तुम्ही कळसाला हाईट द्या, जेणेकरून जे तुम्ही वस्त्र देवी आईला परिधान करत असाल तर त्याला एक हाईट मिळते आणि ते दिसायला छान दिसतं. त्यानंतर जो तुम्ही नारळ घेतलेला आहे तर चारही गुरुवार आपल्याला एकच नारळ घ्यायचा आहे. म्हणजेच आता यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचे चार गुरुवार आलेले आहेत, त्यामुळे जो तुम्ही नारळ घेसाल पहिल्या गुरुवारी तर तोच आपल्याला चारही गुरुवार यूज करायचा असतो. त्यामुळे तुम्ही म्हणजे शक्यतो पाहून चांगला नारळ घ्या आणि जो तुमचा मुखवटा असेल तर त्याच्या मापाचा नारळ घ्या, म्हणजेच त्या नारळाला त्या मुखवट्याचा भार झेलता आला पाहिजे, त्याचप्रकारे तुम्ही नारळ यूज करा पूजेमध्ये. आणि त्यानंतर जे तुम्हाला मी सांगितलं की जेव्हाही आपण अशा प्रकारे पूजा मांडणी करतो तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला खाली चौरंग म्हणजेच मांडून घ्यायचा. जर तुम्ही एखादाच मोठा जर चौरंग मांडला असेल तर त्यावरती तुम्हाला अजून एक चौरंग मांडण्याची गरज नाही आहे, पण जर तुम्हाला अजून हाईट द्यायची असेल कळसाला तर तुम्ही त्याचा यूज घेऊ शकता. यानंतर म्हणजेच खालती तुम्ही दोन तांबे देखील ठेवू शकता आणि त्यावरती तुम्ही कलश ठेवू शकता, जेणेकरून त्याला एक हाईट मिळते. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही तिथं डब्याचा देखील यूज करू शकता. आणि आता तर म्हणजेच मार्केटमध्ये साचे देखील आपल्याला देवी आईचे इझिली अवेलेबल होऊन जातात, म्हणजेच आपल्याला मिळून जातात. त्यामध्ये फक्त आपल्याला नारळ ठेवायचा असतो आणि त्यानंतर जे देवी आईचं स्वरूप आहे तर ते ऑलरेडी त्याच्यामध्ये दिलेलं असतं, त्यामुळे आपल्याला जास्त काही त्यामध्ये चेंजेस करायची गरज भासत नाही. तर तुम्ही बघू शकता, तर इथे मी जे देवी आईचं स्वरूप तयार केलेलं आहे, सर्वात पहिल्यांदा जो माझ्याकडे छोटा चौरंग आहे तर तो मी इथे ठेवून घेतो आणि त्यावरती जो डब्बा आहे तर तो मी ठेवलेला आहे आणि त्यावरती जो कलश आहे तर तो मी ठेवला होता, कारण त्याला थोडीशी हाईट देण्यासाठी मी अशा प्रकारे इथे यूज केलेला आहे. त्यानंतर जे देवी आईचा मुखवटा होता तर तो सर्वात पहिल्यांदा मी कळसाला बांधून घेतला, म्हणजेच जो नारळ आहे तर त्याला मी बांधून घेतला. त्यानंतर जे देवी आईचं वस्त्र आहे तर ते मी पहिल्यांदा कळसाला बांधून घेतलं. त्यानंतर जी ज्वेलरी आहे तर ती देखील मी देवी आईला परिधान केली आणि तांब्यामध्ये आपल्याला एक सुपारी एक रुपया टाकायचा असतो. त्याचबरोबर हळदी कुंकू अक्षदा थोड्याशा दुर्वा एक फूल हे देखील आपल्याला त्यामध्ये टाकायचं असतं. त्यावरती जी आपण पाच पानं घेतली आहेत वेगवेगळ्या झाडांची तर ती आपल्याला ठेवायची आणि त्यावरती जे आपण नारळ घेतलेला आहे तर ते आपण ठेवायचं.
जर तुमच्याकडे मुखवटा असेल तरी देखील चालेल आणि जर तुम्हाला म्हणजेच मुखवटा नसेल तरीही आपण म्हणजेच तसा देखील कलश ठेवू शकतो. कलशाला तुम्ही पाच कुंकवाची बोटे आणि एक स्वास्तिक देखील काढून घ्या. त्याचबरोबर कळसाला तुम्ही म्हणजेच एक धागा देखील गुंडाळून घ्या. देवी आईचं स्वरूप तयार झालं की लगेचच आपल्याला जी पाच फळं घेतलेली आहेत आपण पूजेसाठी तर ती देखील आपल्याला पूजेमध्ये ठेवायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी पोथी आहे मार्गशीर्ष गुरुवाराची तर ती आपल्याला या दिवशी वाचायची असते, त्यामुळे ती देखील तुम्ही पूजेमध्ये ठेवून घ्या. आणि जेव्हाही म्हणजेच आपण गुरुवारचे व्रत करतो तर ते आपल्याला म्हणजेच एक टाईम उपवास आणि संध्याकाळी आपल्याला देवी आईला नैवेद्य दाखवायचा असतो आणि आपला जो उपवास आहे तर तो सोडायचा असतो. तर तुम्ही अशा प्रकारे उपवास करू शकता. आणि तुम्ही हे बघत असाल तर हे म्हणजेच नवरात्रीचा व्हिडिओ होता, फक्त तुमच्यासोबत माहिती शेअर करण्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत पुन्हा एकदा शेअर करत आहे, जेणेकरून तुम्ही अशा प्रकारे पूजेची मांडणी करू शकता. आणि जास्त काही मोठी मांडणी नाही आहे पूजेची, आणि जसं म्हणजे ज्याला जसं शक्य होतं तर तर ते तशा प्रकारे पूजा मांडणी करतं. म्हणजेच कोणी डेकोरेशन करतं किंवा मागच्या साईडला वॉलला डेकोरेशन काहीचे नवीन नवीन जे आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होऊन जातात तर त्यांचा देखील यूज करतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्ही रांगोळी नक्की काढा, कारण जेव्हाही आपण आपली पूजामध्ये रांगोळीचा यूज करतो तर आपली पूजा अजून दिसायला खूप छान दिसते. त्याचबरोबर नवीन नवीन म्हणजे ज्या डेकोरेशनच्या वस्तू असतात तर त्या देखील तुम्ही पूजेमध्ये यूज करू शकता. त्याचबरोबर जे कमळाचं फूल आहे तर ते देखील तुम्ही देवी आईला परिधान करू शकता, म्हणजे देवी आईच्या चरणी वाहू शकता, कारण देवी आईला कमळाचं जे फूल आहे तर ते खूप प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्ही गुलाबाचं म्हणजे जर तुम्हाला कमळाचं फूल मार्केटमध्ये अवेलेबल नाही झालं तर तुम्ही कमळाच्या फुलाच्या जागी तुम्ही गुलाबाच्या फुलाचा देखील यूज करू शकता. आणि अशा प्रकारे जे देवी आईचं स्वरूप आहे तर तुम्ही बघू शकता. तर हे आता मी तयार केलेलं आहे म्हणजे पूजा करण्यासाठी. तर हे म्हणजे जेव्हा नवरात्र होते तर तेव्हाचा हा व्हिडिओ आहे, फक्त तुमच्यासोबत माहिती मला शेअर करायची होती त्यामुळे हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पूजा मांडणी करू शकता. एकदम साधी आणि सोपी पूजा मांडणी आहे. आणि यावर्षी म्हणजे आपल्याला चार गुरुवार आलेले आहेत, तर उद्याचा जो गुरुवारचा व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला उद्या म्हणजेच परवा दिवशी पाहायला मिळेलच. तर अशा प्रकारे जी पूजा होती तर ती आपण करू शकतो. पूजेसंबंधित जर तुमचे अजून कोणते प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, मी पुढचा जो व्हिडिओ आहे तर त्यावरती नक्कीच करेल. तर अशा प्रकारे तुम्ही पूजा मांडणी म्हणजे साध्या आणि सोप्या पद्धतीने करू शकता. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.